प्रत्येक राज्य व केंद्र सरकारची सर्व मंत्रालये ही वेळोवेळी कौशल्य सुधारणा कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारे राबवत असतात. तथापि या कार्यक्रमांची कौशल्याची गरज पाहता हे खंडित स्वरूपात कामगारांपर्यंत पोहोचवले जात असल्याने त्याचा फारसा उपयोग उत्पादन वाढीसाठी होत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना विभागीय व उपविभागीय पातळीवरील प्रशिक्षण दिले जात असले तरी त्याचा परिणाम साध्य होत नाही. एखादी अर्थव्यवस्था उत्पादक, नवप्रवर्तनशील व स्पर्धात्मक बनवण्यासाठी जास्त चांगली कौशल्य असलेले सक्षम मनुष्यबळ लागते. रोजगाराचा दर्जा, त्याची रचना व रोजगार सं संधीतील वाढ हे कुठल्याही अर्थव्यवस्थेच्या वाढीचे निदर्शक आहेत. जागतिकीकरणाचा वाढता वेग व तंत्रज्ञानातील बदल हे एकाच वेळी आव्हान व आर्थिक विस्तारासाठी व रोजगार निर्मितीसाठी संधी निर्माण करत असतात. अशा संधींचा फायदा घेत असताना व सामाजिक किंमत व स्थलांतर कमी करत असताना देशातील कामगारांमध्ये कौशल्य असणे गरजेचे आहे. मुक्त अर्थव्यवस्थेत हे स्थित्यंतर नेहमी घडतच असते. ज्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळ असते ते देश जागतिकीकरणाची आव्हाने व संधी या दोन्ही गोष्टी चांगल्या ताकदीने पेलू शकतात. पॅरा. भारतात रोजगाराचा प्रश्न आहे, पण कौशल्याधिष्ठित मनुष्यबळ नाही. भारतात नोकऱ्यांचा प्रश्न फार बिकट आहे, पण जर लोकांनी व्यावसायिक अभ्यासक्रम चांगल्या प्रकारे आत्मसात केले तर त्यांना रोजगार मिळण्यास मदत होईल. दीड वर्षापूर्वी व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी एक योजना राबवण्यात आली. त्यात अर्धकुशल असलेल्या त्र्याण्णव टक्के भारतीय साम समावेश करण्यात आला होता. त्याचबरोबर असंघटित कामगार क्षेत्रातील कमी किंवा नगण्य प्रशिक्षण असलेल्यांचा समावेश करण्यात आला होता. कौशल्ये शिकवणाऱ्या आस्थापनांची संख्या वाढली आहे. पंचवीस लाख विद्यार्थी किंवा कर्मचारी देशातील व्यावसायिक अभ्यासक्रमात उपलब्ध असलेल्या जागाचा फायदा घेऊ शकतात. दोन हजार वीसपर्यंत जागा उपलब्ध होतील व दरवर्षी बारा पॉईंट आठ दशलक्ष लोक दरवर्षी विविध कौशल्य असलेले कामगार बाजारपेठेत येतील. इसवी सन दोन हजार वीसमध्ये पाचशे चाळीस दशलक्ष कुशल कामगारांची आवश्यकता आहे. यात उच्च कौशल्य व साधी कौशल्य असलेल्या कामगारांचा समावेश आहे. त्यात डॉक्टर्स, अभियंते, व्यवस्थापक यांचा या त्याचबरोबर अर्धकुशल कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या कामगार किंवा कर्मचाऱ्यांपैकी.
पन्नास टक्के कर्मचारी हे भारतातील असतील. देशातून होणारे स्थलांतर बघता प्रत्येक पातळीवर कौशल्य आधारित मनुष्यबळाची कमतरता दिसणार आहे. असे असले तरी त्याचा प्रतिकूल प्र परिणाम हा मध्यम व लघु उद्योगांवर दिसणार आहे. एकीकडे सर्वसाधारण कौशल्य असलेल्या मनुष्यबळाच्या उपलब्धतेचा अभाव हा स्थलांतराने दिसणार आहे. मध्यम व लघु उद्योग तसेच इतर सक्षम कर्मचारीही स्थलांतर करू शकतात. त्यामुळे त्याचा परिणाम हा लघु व मध्यम उद्योगांवर दिसणार आहे. त्यामुळे लघु व मध्यम उद्योगात रोजगाराचे दरही वाढणार आहेत. त्यामुळे त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह लागू शकते. त्यामुळे कौशल्याची उणीव भरून काढण्यासाठी कायमस्वरूपी मंचाची गरज आहे.